अतुल अशोक gogavale 11 September 1974 आणि अजय अशोक gogavale 21 ऑक्टोबर 1976 यांचा जन्म पुणे, महाराष्ट्र येथील मध्यमवर्गीय कुटुंबात झाला. अतुल दोघांपैकी थोरले. वडिलांची सहकारी नोकरी असल्याकारणामुळे गोगावी बदली झाली. त्यांचे लहानपण व प्राथमिक शिक्षण शिरोळ येथील राजगुरुनगर, पुणे येथे झाले. लहानपणापासून शिक्षणाची खूप गोडी नसली तरी संगीताची आवड होती. दहावीच्या प्राथमिक परीक्षेत अतुलने गणिताच्या परीक्षेत चित्रे काढली होती. संगीतिक वारसा नसला तरी घरात संगीतमय वातावरण असे. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे व कलाकार दादा कोंडके उपस्थित असलेल्या एका कार्यक्रमात त्यांनी गायलेल्या पोवाड्याचे शाल, श्रीफळ व हार देऊन कौतुक केले गेले होते. त्यांनी ते हार काही दिवस पाणी शिंपडून जतन करून ठेवले होते. NCCच्या एका कार्यक्रमात शिकवलेली धून न वाजवता त्यांनी मनाला वाटलेली धून वाजवून पुरस्कार पटकावला होता. संगीतिक जडणघडणीची सुरुवात होती. संगीत क्षेत्रात पुढे जाण्यास घरचा विरोध नव्हता, पण संगीत वाद्य विकत घेणे त्यांना शक्य नव्हते. म्हणून ते ज्यांच्याकडे वाद्य असत त्यांच्याशी मैत्री करत. मंदिरात, शाळेत व बँड पथकासोबत फिरून संगीतिक भूक भागवत. कॉलेज शिक्षणापर्यंत वडिलांनी कीबोर्ड आणून दिला, जी सर्वात आवडती भेट ठरली व संगीताचे प्रयोग सुरू झाले. शिक्षणानंतर त्यांनी मुंबई गाठली व टाइम्स म्युझिकच्या विश्वविनायक या गणपतीच्या संचिकेने त्यांचा संगीत क्षेत्रात श्रीगणेशा झाला. अजय अतुल यांनी शास्त्रशुद्ध संगीताचे शिक्षण घेतलेले नाही, पण काळानुसार व संगीताच्या प्रदीर्घ आवडीमुळे त्यांनी संगीतात प्रयोग करणे सुरू केले व तीच प्रयोगशीलता रसिकांना आवडू लागली. बालपणात त्यांना शैक्षणिक क्षेत्रात फारसा रस नव्हता, पण शाळेत असतानाच त्यांना संगीताची आवड निर्माण झाली. याच सुमारास त्यांनी संगीताचे प्रयोग करायला सुरुवात केली. NCC स्पर्धेत अजयने एक रचना वेगळ्या पद्धतीने सादर केली आणि त्याच्या प्रयोगासाठी त्यांना पारितोषिक मिळाले. या घटनेने त्यांना त्यांच्या संगीत क्षमतेचा शोध घेण्याची प्रेरणा दिली. मित्रांनो, व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब आणि शेजारील बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.